श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट. सामुदायिक पूजा. आज श्रावणातला शेवटचा सोमवार, त्यात एकादशी. आज सकाळी सर्वांनी एकत्र जमून सामुदायिक पूजा केली. तेव्हा सामुदायिक पूजेचं महत्त्व काय यावर दोन शब्द सांगण्याचं आज ठरवलं आहे. भगवंताची पूजा करताना सर्व इंद्रिय समरस होऊन पूजा झाली पाहिजे. इंद्रियांच्या सर्व वृत्तींचा ओघ भगवंताकडे वळला तरच ती पूजा म्हणायची. परमेश्वर प्राप्तीसाठी सर्व इंद्रियांचं एकीकरण, सर्व वासनांचा समन्वयच करावा लागतो. पृथकपणातच अहंकार आहे आणि समन्वयात ऐक्य आहे. समाजात विरोधी वृत्तीचे लोक आढळतात. त्या साऱ्यांना एकत्र आणलं पाहिजे, म्हणजे जे कार्य होईल त्याला किंमत आहे. म्हणूनच प्रथम डोंबिवली, मग मुंबई, ठाणे इथे सामुदायिक पूजेची प्रथा सुरू केली आणि त्याचा प्रयोग यावर्षी प्रथमच पुण्यामध्ये केला. विरोधी वृत्तींना सामावून घेण्याने फार मोठी शक्ती निर्माण होते. एखादी लहानशी काडी असते, ती आपण सहज मोडू शकतो, पण अशा शंभर काड्यांची एक जुडी बांधली तर ती मोठ्या पहिलवानालाही मोडता येणार नाही. शरीराचा जरी विचार केला तरी वेगवेगळी इंद्रिय एकत्र वागतात, म्हणूनच देह उभा आहे. त्यातली इंद्रिय किंवा त्यांच्या शक्ती पृथक झाल्या तर देहाचं काम चालणारच नाही. प्राणांचं काम प्राणाने केलं पाहिजे आणि अपानाचं काम अपानाने केलं पाहिजे. चार प्राण जीव जगवण्यासाठी वरती वाहत असतात आणि अपान हा शरीरातली घाण काढण्यासाठी खाली दाबला जातो. जसे हे विरुद्ध जाणारे प्राण आणि अपान या दोघांचा समन्वय झाला तर तत्काळ भगवत दर्शन साक्षात्कार ठेवलेला आहे हे ध्यानात घ्यायला हवं. असं हे ऐक्याचं फल आहे. परस्पर विरोधी शक्ती एकत्र येणं म्हणजेच व्यक्ती आणि म्हणजेच शक्ती. आज शेवटचा श्रावणी सोमवार. मिथुनेला चंद्र आहे. मिथुन म्हणजे एकत्रीकरण. नक्षत्राला चंद्र, मन म्हणजे चंद्र आणि सोमवार म्हणजे चंद्राचा वार. म्हणजे बघा कसा एकत्रीकरणाचा अमृतसिद्धी योग आज जमून आलाय. सोमवार म्हणजे अमृतप्राशन करण्याचा दिवस. मात्र त्यासाठी चकोर वृत्ती हवी.
चकोर हा फक्त चंद्रकिरणांचंच अमृतप्राशन करतो. सर्व गोष्टी कशा सहज सहज घडल्या, सहज जे होतं त्यालाच महत्त्व आहे. संघशक्ती कलियुगे म्हणजे कलियुगात संघशक्तीला महत्त्व आहे. त्यामुळे आजचा हा एकत्रीकरणाचा सहज घडलेला अमृतसिद्धी योग महत्त्वाचा आहे. त्यात श्रावण महिना म्हणजे उपासकाने श्रवण करण्याचा काळ. श्रवण म्हणजेच ऐकणे. श्रावणाची देवता विष्णू आहे. ज्याने श्रवण करायचं तो करणं म्हणजे इंद्रियच. नवविधा भक्तीची सुरुवात श्रवणानेच होते. शेवटचा श्रावणी सोमवार हा शंकराला विशेष प्रिय आहे. शंकर म्हणजे कल्याण करणारं व्यापक तत्व, तोच शिवात्मा. जीवात्मा आणि शिवात्मा यांचं अगदी जवळचं नातं आहे. शंकराच्या डोक्यावर चंद्र म्हणजे मन आहे. सोमवारी शंकराला त्रिदल म्हणजे बिल्वपत्र वाहण्याची पद्धत आहे. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम त्रियायुधम त्रिजन्म पाप संहारम एकबिल्वम शिवार्पणम. इथे त्रिदल म्हणजे बिल्वपत्र, त्याची तीन पानं ही सत्व, रज आणि तम या तीन गुणांची निदर्शक आहेत. निस्त्रैगुण्यो भवार्जुन म्हणजे या तीन गुणांच्या पलीकडे जा असं भगवंतांनी अर्जुनाला म्हटलंय. हे तीन नाहीसे करणारा शंकर या देहात आहे. रजोगुण म्हणजे विष्णू, तो तर सर्व विश्वात व्यापून राहिलाय. त्याच्या इच्छेशिवाय कोणतंच काम होत नाही. तो इंद्रियांचा चालक असला तरच कामं होणार. आणि सत्वगुण म्हणजे ब्रह्मदेव, त्याने सृष्टी उत्पन्न करायची. असं या देहात त्रिगुणात्मक दत्तात्रेयाचं दर्शन करायचं. दत्तात्रेय म्हणजे सद्गुरू. त्यांनी चोवीस गुरु करून षड्रिपूंचा नाश केला. याचा अर्थ असा की या गुरूंच्या सहाय्याने म्हणजे प्रमुख गुणांच्या मदतीने त्यांनी षड्रिपूंचा नाश केला. चोवीस गुरुच का, तर दोन अधिक चार म्हणजे सहा, म्हणजे षड्रिपुदर्शक सहाच होतात. जगी द्वादशादित्यते रुद्र अकरा असं समर्थांनी म्हटलं. शंकर हे एक रुद्र, भैरव हाही एक रुद्रच. रुद्र म्हणजे रौद्र, क्रौर्य भावदर्शक. त्यांचा उपयोग षड्रिपूंचा नाश करण्यासाठी करायचा. सोमवारचं व्रत म्हणून पार्थिव पूजा करण्याची पद्धत आहे. तळहातावर मातीचं लिंग करायचं आणि त्याची मानसिक पूजा करून लगेच विसर्जन करायचं. आपलं शरीर हे मृण्मयच आहे आणि अत्यंत आवडती वस्तू तळहातावर ठेवतात. आपल्याकडे म्हण आहेच की अगदी तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपला हो.
म्हणजे अत्यंत आवडती वस्तू. विश्वामध्ये जसा भगवान आहे तसाच या मातीच्या देहातही आहे. देहामध्ये आत्मलिंग हे द्राक्षाच्या आकाराचं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये प्रत्येक ठिकाणी हे आत्मलिंग आहे. म्हणूनच हर हर महादेव असं आपण म्हणतो. हर हर म्हणजे मायेपासून अलिप्त कर, मायेचं हरण कर. पार्थिव देह जेव्हा ज्ञानमय होईल तेव्हा पार्थिवाची पूजा करण्याचं कारणच राहणार नाही. तोपर्यंत मात्र पार्थिवाची पूजा केलीच पाहिजे. एकदम विजेची, चैतन्याची पूजा उपासना करीन म्हणून चालणार नाही. आपल्यासारखीच देवता असेल तर उपासना गोडीत होते. ज्या तीन गुणांनी पृथ्वी नटली त्याचंच स्वरूप या पार्थिवलिंगाच्या रूपाने भगवंताला अर्पण कर असं पार्थिवलिंग पूजेच्या विधीत सुचवलं आहे. याचा उत्सव नको करायला. उत्सव करायचा तर तो चैतन्याचा करावा. मेल्याचा उत्सव करून काय उपयोग? त्याची जाणीव तरी कशी होणार? आता प्रत्येकाला दोन नेत्र आहेत. तिसरा नेत्र म्हणजे ज्ञाननेत्र. दोन डोळ्यांच्या दोन बाजू आणि तिसऱ्या डोळ्याची मधली जागा, हेच तेजपुंज त्रिदल तयार झालं. भगवान शंकराला तिसरा ज्ञाननेत्र आहे. त्याची तीन आयुध म्हणजे ज्ञान, भक्ती आणि संसार हा भगवत स्वरूप केला तर मग वासनांचा नाश होईल आणि मग ज्ञानोदय झाला की निर्वासित अवस्था प्राप्त होते. भक्ती ही तर अवर्णनीयच आहे. अशी ही तीन आयुध शंकराची आहेत. आता त्रिजन्म म्हणजे तीन जन्मातल्या असद्वृत्ती घालवायच्या असतात. त्रिजन्म म्हणजे तीन काल, प्रभातकाल, सायंकाल आणि रात्रकाल. त्यात ज्या दुष्ट वासना निर्माण झाल्या त्या शंकराला वाहून टाकायच्या. असं हे ज्ञानबिल्व जर भगवान शंकराला जीवाने वाहिलं तर भगवत स्वरूप प्राप्त होतं. ज्याप्रमाणे मासानाम मार्ग शीर्षोहम असं भगवंत म्हणतात, त्याप्रमाणे श्रावण मास हा भक्तीला उत्तम म्हणून त्या मासात भक्ती करा म्हणजे गोड खायला मिळतं. गोड म्हणजे मोक्ष, मुक्ती. आता एकादशीचं महत्त्व पाहू. दहा इंद्रियांचा देह आहे. त्यात मन मिळवलं की एकादश इंद्रिय झाली. हीच एकादशी. मन मिळाल्याशिवाय इंद्रिय काम करू शकतच नाहीत. हृदयात असलेलं विष्णुतत्व सर्व इंद्रियांना व्यापून उरलंय. मन ही त्या विष्णूचीच विभूती आहे. काम म्हणजे इच्छाशक्ती, ही पण त्याचीच विभूती आहे. मन आणि काम एकत्र आल्याशिवाय कार्य नाही. एकादशी म्हणजे एकावर एक, म्हणजे पुन्हा एकच स्वरूप होतं. आषाढी एकादशीला शयनी एकादशी म्हणतात. त्यावेळी चार महिने भगवंत झोपतात आणि कार्तिकी एकादशीला, जिला प्रबोधिनी असं नाव आहे, त्यावेळी देव उठतात अशी समजूत आहे.
त्यावेळी विनम्र भावाने नटलेली तुळस त्याला अर्पण करायची पद्धत आहे. हेच तुळशीचं लग्न. पूर्वी चातुर्मासात लग्नकार्य करत नसत. आता लोकांना कळलं की देव कसला झोपतो, तो अखंड जागाच असतो, म्हणून केव्हाही लग्न करतात. असो, असा हा आजचा योग आहे. श्रावणातला शेवटचा सोमवार, मिथुनेचा चंद्र आणि एकादशी. नामाशिवाय गुरु काहीच सांगत नाहीत. रूपतेची नाम, नामतेची रूप, म्हणजे दोहोत फरक नाही. नामरूप याच्या पलीकडे गेल्याशिवाय आत्मप्रकाश, आत्मसाक्षात्कार होत नाही. ज्या ठिकाणी रूप नाही, नाम नाही, गंध नाही, काही नाही, केवळ प्रकाश शून्यवत अवस्था आहे. आणि ज्या ठिकाणी एकाचाही अंत आहे तोच खरा एकांत आहे. आपण एकांत हा शब्द चुकीने वापरतो. खोलीचं दार बंद करून बसणं हा एकांत नव्हे, कारण तिथे वासनांचा गलबला असतोच. तसंच स्त्री पुरुषांचा एकांत हाही एकांत नव्हे. दोन व्यक्ती परस्पर विरोधी भावना एकत्र आल्यावर तो कसला आला आहे एकांत? नामरूपाने ओळखण्याच्या पलीकडे गेलं पाहिजे. असा एकांत ज्यांनी मिळवला ते विज्ञानावस्था भोगत आहेत. सगळं काही चांगलं चाललेलं असताना भगवंताची आठवण होते कशाला? उपवासाला प्रारंभ झाला तरच त्याची आठवण होते. भगवंत तरी काय उगीच देतो थोडंच. जे दिलेलं असेल, केलेलं असेल तेच मिळतं. भक्ती रुजू व्हायला हवी, त्यासाठी साक्षीदार लागतो. आत्मस्वरूप म्हणजे गुरु हा साक्षीदार असतो. त्याची समष्टी रूपात अभिन्न भावाने उपासना केली तरच ती फलद्रूप होऊ शकते. याबाबत पंधराव्या अध्यायाचा अर्थ करताना आम्ही एक दृष्टांत दिला होता. एक गुरु होते. त्यांचे दोन शिष्य सेवा करत असत. एका शिष्याला उजव्या पायाची सेवा दिली आणि दुसऱ्याला डाव्या पायाची सेवा दिली, कारण त्यांच्यात भिन्न भाव होता. एकदा गुरूंचा उजवा पाय डाव्या पायावर पडला. त्याबरोबर डाव्या पायाची सेवा करणाऱ्या शिष्याने उजव्या पायाला तू माझ्या पायावर का आलास म्हणून काठीने झोडपलं, परंतु मार गुरुलाच बसला. अशा रीतीने भिन्न भावाने जर सेवा केली तर गुरु प्रसन्न होणार नाहीत. त्यासाठी एकभावानेच सेवा हवी, ती म्हणजे नवरा बायकोप्रमाणे. परमार्थात शिष्य हीच स्त्री आणि पुरुष म्हणजे सद्गुरू आणि तोच शिवात्मा परमात्मा. विवाहापूर्वी स्त्री पुरुष असा भाव असतो, पण त्याच दोन व्यक्ती विवाह झाल्यावर त्यांना आपण दंपती म्हणतो. म्हणजे दाम्पत्य भाव हाच समन्वय, हेच ऐक्य आहे, हेच अभिन्नत्व. अशा ऐक्यभावाने जर सेवा केली तरच ती परमेश्वराला पोचते. इथे गुरुवाक्याप्रमाणे आहे, त्याप्रमाणे वागलं तरच हित आहे. जसं बाबा वाक्यम प्रमाणम तसंच इथे गुरुवाक्यम प्रमाणम म्हणायला हवं. अर्थात दाम्पत्य भावाने सेवा करायला हवी.
सर्व महत्त्व समन्वयाला आहे. म्हणून सर्व इंद्रियांचं एकीकरण करून त्यांचा समन्वय झाला तरच भगवंताची प्राप्ती होईल. तेव्हा हेच सर्वांनी करा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.